कोल्हापूर जिल्ह्यातील अवनी संस्थेतर्फे दिला जाणारा यंदाचा अरुणोदय पुरस्कार सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भाई संपतराव पवार यांना जाहीर झाला असल्याची माहिती संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील आणि साताप्पा मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली. पंचवीस मे रोजी कोल्हापूर येथील हॉटेल ओपल येथे दुपारी चार वाजता हा पुरस्कार खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते होणार असून यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे तसेच दलित मित्र व्यंकप्पा भोसले, पर्यावरण अभ्यासक रजिया पडळकर, संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले, मानद सचिव प्राध्यापक जयसिंगराव पवार उपस्थित राहणार आहेत.
आपण अरुण अरुण चव्हाण अवनी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अरुण चव्हाण आणि अरुण गांधी यांच्या स्मृतीनिमित्त अरुणोदय पुरस्कार देतो. तर यावर्षी संपतराव भाई संपतराव पवार म्हणजे खानापूर ताली तालुका सांगलीचे आहेत, तर त्यांचं तिथलं जे योगदान आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी आणि त्यांनी तिथं बळीराजा स्मृती धरण बांधलेलं आहे, ते पण लोकसहभागातून बांधलेलं आहे. तर त्यांच्या त्या कार्याची दखल घेऊन त्यांना यावर्षी त्या पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली. तर रविवारी पंचवीस तारखेला दुपारी चार वाजता ओपल हॉस हॉटेलमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते त्यांना तो पुरस्कार प्रदान सोहळा होणार आहे. ती शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव माननीय doctor V N Shinde sir आहेत, त्यांचंही म हे आहे मार्गदर्शन असेल. दलित मित्र व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व्यंकाप्पा भोसले सर आहेत. त्यानंतर शिवाजी विद्यापीठ पर्यावरण विभागाच्या रसिया पडळकर त्याही आहेत.